एक शेंडी तर फेल गेली आहे. यश आणि सागरच्या शेंडी तर काय नाही आहे आणि राहुलची शेंडी बऱ्यापैकी भरलेली आहे. कडक बंपर बोईटा बघू शकता तुम्ही. हे बघ, एक पडलं इकडे फडफडता. हे बघा कडक. राहुल, पहिल्याच शेंडीमध्ये कसं वाटतंय? भारी. जरा मोज किती पहिल्याच शेंडीत गावली आहेत. आता हे दोघं जण इकडे जात आहेत, तोपर्यंत आपण ही बोईटा बघूया. एक टाकले ना, तीन, सहा, सहा टाकल्या ना, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. आता राहुलनी सोडवून घेतलेत. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि इकडे दोन आहेत आतमध्ये. चोवीस, पंचवीस, सव्वीस बोईट, ज्याला बोईट म्हणतात, बोया मासा म्हणतात, एवढे मिळालेत.